मुंबईच्या सानिध्यातील मिरा रोड येथे नवरात्राच्या 8व्या दिवशी JP North Garden City सोसायटीत गरबा खेळणाऱ्या लोकांवर कोणीतरी अंडी फेकली होती आणि त्यानंतर मोठा वाद उठला होता. काल रात्री Nitesh Rane तिथे हिंदू समाजाला संबोधित करत होते. त्यावेळेस ते म्हणाले की हा हिंदू राष्ट्र आहे आणि इथे आधी हिंदूंना प्राधान्य दिले जाईल आणि नंतर इतरांचा विचार केला जाईल. जर कोणी गुपचूप इथे येऊन माझं भाषण ऐकत असेल तर मी ते बोलू इच्छेन की हिंदू राष्ट्र आहे, इथे जर कोणत्याही हिंदू मातांना किंवा बहिणींना चुकीच्या नजरेने बघितले गेले तर आम्हाला आपली तिसरी डोळे उघडता येतात. ही महादेवाची भूमी आहे आणि इथे फक्त I love Mahadevi चालेल. इथे जे पोलीसकर्मी उपस्थित आहेत त्यांना मी म्हणेन की ही देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आहे, त्यांच्याकडे गृह मंत्रालय आहे, त्यांचं नाव खराब करू नका. आपण मंत्रालयात बसलो की आपल्याला सर्व गोष्टी कळतात, आपल्याकडे सगळी माहिती पोहोचते. हे हिंदुस्थान आहे, हे हिंदूंनी चालवलेले सरकार आहे आणि हिंदूंच्या सरकारमध्ये मी सर्व हिंदूंना किंवा कोणालाही सांगेन की कोणाला बडबड करू देऊ नका. हे पाकिस्तान किंवा इस्लामाबाद नाही. आता मला हे बघण्याची परवानगी द्या. यानंतर हे लोक हुल्लडबाजी करतात, नंतर कोणालाही हे काही करू देऊ नका. अब्बू डब्बू चब्बू सगळ्यांची दवाई माझ्याकडे आहे. जोही पोलीसकर्मी त्यांना पाठिंबा देत आहे त्याचे फोटो व नाव देवेंद्र फडणवीस यांना दिले जाईल. पुढे येणाऱ्या वराह जयंतीचा असा आनंद साजरा करा की सगळी मंडळी तुमच्या सोसायटीतून पळून जावीत. आपण घरात कुत्रा पाळतो ना, तर मी सांगेन एक दोन डुक्कर पण पाळा. मोहसिन जर ऐकत असेल तर लक्ष दे, हा तुझ्या बापाचा पाकिस्तान नाही, हा हिंदुस्थान आहे. मोहसिन आणि माझ्या हिंदू समाजात जो कोणी माझ्या बहिणीकडे गंदी नजर टाकेल तर मग आमच्या तिसरा डोळाही उघडला जाईल. ही हिंदूंनी चालवलेली सरकार आहे आणि शुक्रवारला कोणी तुला वाचवायला येणार नाही. तुझी अशी अवस्था करू की तू गॅस सिलेंडरही वर नेऊ शकणार नाहीस. जर पुन्हा काही असं केलं तर मग आम्ही दाखवून देऊ. आम्ही कोणाच्या मार्गात जाणार नाही, पण जर कोण आमच्या मार्गात आला तर आम्ही सोडणार नाही. त्या मोहसिनला इथे आणा, सांगा की Nitesh Rane इथे आला आहे. मी निघून गेल्यावर इथे काही घडलं तर लक्षात ठेवा, Nitesh Rane परत 2 तासात इथे येऊ शकतो आणि आता एकट्याने येणार नाही, ही बाब लक्षात ठेवा, असा सज्जड इशाराही त्यांनी दिला.
गजनीचा रोग झालेला आहे, गजनीचा. हे जिहादी विसरले आहे की जिथे ते राहत आहे, जिथे आपली सोसायटी आहे, ते हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिला हिंदूंचं हित बघितलं जाणार, मग सगळ्या जणांना बोललं जाणार, हे तरी लक्षात ठेवावा. ते आता जिथून पण आपल्या बाल्कनीतून मला ऐकत असेल, लपून छपून इथे पण कोण आले असतील त्यांचे, त्या सगळ्या कार्ट्यांना मी सांगेन, परत इकडे कुठल्याही हिंदूला जर कोणी त्रास दिला तर मग इथे जो थैथाट होईल, कोणाला सहन होणार नाही.
ही महादेवाची भूमी आहे, एक लक्षात ठेवा, महादेवाची. इथे फक्त I love महादेवच चालणार, बाकी काही चालणार नाही. आणि हे जे राज्य सरकार आहे, हिंदूंचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा. हिंदूंच्या मतांवर, हिंदूंच्या आशीर्वादामुळे आज आम्ही आमदार आणि मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय, लक्षात ठेवा. म्हणून कुठल्याही हिंदूने कुठलाही त्रास सहन करावा नाही. तो कोण भडवा मोहसीन असेल तर त्याने ऐकून ठेवावा. त्या मोहसिन अगर सुन रहा होगा तो अच्छी तरह से सुन, ये तेरा अप्पा का पाकिस्तान नहीं है, ये मेरे महादेव का हिंदुस्तान है, हिंदुस्तान. और वापस मेरे किसी भी हिंदू समाज को कोई भी मेरे बहनों की तरफ कोई भी गंदी नजर से इन लोग में से देखेगा ना, तो फिर तीसरी आंख खोलनी हमको भी आती है, ये याद रखना. फिर कोई शुक्रवार को मदद करने नहीं आएगा तुम लोग को. हमारी सरकार ये हिंदुओं की सरकार है. ऐसा हालत करेंगे ना कि शुक्रवार को गैस सिलेंडर भी ऊपर नहीं आएगा फिर. आणि मी जे पण आमच्या पोलीस खात्याचे प्रतिनिधी इथे उभे आहेत, आमच्या देवाभाऊचं सरकार आहे, लक्षात ठेवा. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृह खातं आहे. कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याने अगर त्यांचं नाव खराब केलं ना तर आम्ही सहन करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही मंत्रालयामध्ये बसलोय, सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन जातोय. काही जे मोजके अधिकारी जे पोलीस डिपार्टमेंटचं नाव जे खराब करतायत ना, धमक्या काय देतायत, मेसेज काय पाठवतायत, सगळी माहिती आता माझ्याकडे आहे. आणि माझ्याकडे माहिती आहे ना, तुम्हाला फार खूप भारी पडेल, एक लक्षात ठेवा, खूप भारी पडेल. आमच्या सरकार असताना या हिंदुत्ववादी सरकार असताना कुठल्याही हिंदू ला असुरक्षित वाटता कामा नये, हे पहिलं कुठेतरी नोंद करून ठेवा. तुम्हालाही सगळ्या जणांना माझ्या हिंदू समाजाला सांगेन, या कुठल्याही जिहादांना इथं वळवळ करून देऊ नका. हे हा तुमचा देश आहे, ही माती तुमची आहे. हे काय पाकिस्तान आणि इस्लामाबाद आणि कराची नाही आहे. आता मलाही बघून द्या याच्यानंतर काय वळवळ करतात. कुठल्या नेत्याला इकडे येऊन घेऊन येतो तो, अप्पू अप्पू डप्पू कोणाला घेऊन येतो इकडे. सगळ्यांची औषधं आहेत आमच्याकडे. म्हणून इथे बसून माझ्या कुठल्याही हिंदू समाजाला कोणालाही अगर वाकड्या नजरेने बघितलं, किसी को भी अगर गंदी नजर से तुम लोग देखेंगे, जिधर से भी मेरे को अभी सुन रहे होंगे ना, याद रखना, वापिस मस्ती करोगे ना तो बहुत तकलीफ होने वाली है फिर शुक्रवार को, इतना याद रखना. हम लोग किसी के रास्ते में आते नहीं और कोई रास्ते में आता है ना तो उसको छोड़ते भी नहीं, समझ के लेना आप लोग. म्हणून आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला आहे. फडणवीस साहेबांकडे मुख्यमंत्री म्हणून सगळी माहिती दिली जाईल. काही जे मोजके जे पोलीस अधिकारी आहेत जे इथं मस्ती करतायत त्यांची नावं सकट फोटो सकट दिला जाईल. कुठलाही माझ्या हिंदू माता भगिनींकडे या लव जिहादच्या नावाने कोण वाकड्या नजरेने बघितलं ना तो परत कधी लव करण्याच्या हालतमध्ये तुम्हाला लोकांना ठेवणार नाही, लक्षात ठेवा. ही सगळी वळवळ आहे ना, ही सगळी वळवळ त्या लेके आना वो बड़वे को इधर, उसको बोल Nitesh Rane आया इधर. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, कुठल्याही दहशतीत राहू नका. कोई डर में आपको रहने का जरूरत नहीं है. सरकार का प्रतिनिधि बन के मैं इधर आया हूं. इसके बाद मैं जाने के बाद अगर एक भी कोई घटना इधर हुई तो वापिस 2 घंटे में Nitesh Rane इधर वापिस आएगा और अगली बार अकेला नहीं आएगा, एक लक्षात याद में रखना, अकेला नहीं आऊंगा. तो इसलिए आप सभी को तहे दिल से धन्यवाद दूंगा कि आप बहुत बड़ी ताकत से इधर आज मेरा आप लोग ने स्वागत किया. तुमच्या सगळ्या जणांचं मनापासून धन्यवाद देतो. हा तुमचा हिंदू राष्ट्र आहे, हा कधी विसरू नका. इथे भगवाच फडकणार, इथे हिरव्याची वळवळ चालणार नाही.
इथे जिहाद्यांची वळवळ चालणार नाही. आणि त्यांना कसं ठेचायचं आहे ना, आम्हाला सगळ्यांना गोष्टी माहिती आहेत. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे मी आभार मानतो. तुम्हाला एकच सांगतो, आम्ही सगळेजण ताकदीने मुख्यमंत्रीपासून सरकार म्हणून तुमच्या बरोबर आम्ही उभे आहोत. हे फक्त तुम्ही डोक्यात ठेवा. प्रत्येक हिंदू सण, मग नवरात्र असो, दिवाळी असो, गणेश चतुर्थी, प्रत्येक सण हे गाजा वाजातच जोरात झालं पाहिजे, हे लक्षात ठेवा. पुढच्या येणारी वराह जयंती अशी साजरा करा, सगळेच्या सगळे पळाले पाहिजे तुमच्या सोसायटीकडून. म्हणून कधी कधी हाही विचार करा, घरामध्ये आपण कुत्र्यांना पाळतो, चांगली गोष्ट आहे, पण एक दोन डुक्कर पाळले तर काही चुकीचं नाही आहे. सगळे विषय सुटतील, त्याच्यानंतर प्रयोग करून बघा आणि मला मेसेज करून सांगा, अच्छे बात किया की नाही मैंने. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो, इथेच सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम.